Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सालाबादप्रमाणे याही वर्षी तेलगावमधून दहावी आणि बारावीमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम श्री गणेश सार्वजनिक वाचनालयातर्फे करण्यात आला. दहावीतून प्रथम क्रमांक सुहाना बाबूलाल मुल्ला, द्वितीय प्रीतम चंद्रकांत कुंभार, तृतीय क्रमांक सोहेल मनसूर मुल्ला. बारावीमध्ये प्रथम सविता मारुती कोळी, द्वितीय रतिकांत सिद्धाराम निंबर्गी, तृतीय संदीप लायप्पा पुजारी, तसेच पोलीस डिपार्टमेंटमध्ये कार्यरत असलेली सिद्धाराम बरगुडे यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तेलगावचे सरपंच संगीता निंबर्गी या होत्या. सर्वप्रथम श्री गणेशाचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमात सोसायटीचे चेअरमन श्रीमंत पुजारी, तंटामुक्त अध्यक्ष मारुती कोळी, माजी सरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य वसंतराव पाटील, माजी सरपंच यल्लप्पा माशाळे, माजी उपसरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य हुनरसिद्ध शेजाळे, माजी सैनिक मल्लेश पुजारी, माजी ग्रामपंचायत सदस्य भीमण्णा बिराजदार, रेवप्पा तेली, धरेप्पा शेजाळे, मुकिंदा कोळी, माजी कोतवाल अलाउद्दीन मुल्ला, आनंद कोळी, पोलीस सलीम मुल्ला यांच्यासह गावातील मान्यवर मंडळी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माळप्पा पुजारी यांनी केले. आभार लगमण्णा कोळी सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आनंद कोळी, माळप्पा कोळी, मुकेश कोळी, आकाश देसाई आदींनी सहकार्य केले.
एक प्रेरणा मिळावं की आपण शिक्षण हे सर्वात मोठं, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. शिक्षण असल्या घेतल्यानंतरच माणूस जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो. त्यामुळे शिक्षणाशिवाय पर्याय नाही. शिक्षणामध्ये चांगली प्रगती मुलांनी करावं हे एक प्रेरणा आता.